शाकाहार रॅली ने दुमदुमली नांदुरा नगरी. नांदुराच्या वतीने ब्रह्मर्षी पितामह सुभाषजी पत्री सर यांच्या जयंती निमित्ताने दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता शाकाहार रॅली काढण्यात आली. भारतीय ज्ञानपीठ शाळेपासून सुरू झालेली रॅली शहरातील मुख्य मार्गावरून निघून नांदुरा खुर्द येथील श्री जबलेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोचली. रॅलीमध्ये ब्रह्मश्री पत्रीजी की जय, शाकाहार जगत की जय, पिरामिड जगत की जय, मानव का आहार शाकाहार, शाकाहार अमृत आहार, आरोग्य के लिए शाकाहार, शांति का आहार शाकाहार, अहिंसा मतलब शाकाहार, बुद्ध का मार्ग अहिंसा, येशू का मार्ग अहिंसा, अल्लाह का मार्ग अहिंसा, आरोग्य के लिए ध्यान करेंगे, आनंद के लिए ध्यान करेंगे, अशा घोषणांनी नांदुरा नगरी दुमदुमली. या रॅलीमध्ये नांदुरा, बुलढाणा, खामगाव, शेगाव, चिखली, मेहकर, अकोला, बोरगाव मंजू, कारंजा लाड, वाशीम, जळगाव खानदेश सह संपूर्ण विदर्भातून महिला व पुरुष ध्यानी उपस्थित होते. महिला व पुरुषांनी ध्यानाच्या गाण्याच्या तालावर नाच केला. दुपारी एक ते चार नांदुरा खुर्द येथील प्राचीन श्री जबलेश्वर महादेव मंदिराच्या सभागृहात पी हिंदी चॅनेलचे संचालक ध्यानरत्न पी रामा राजू विशाखापट्टणम यांनी ध्यानसत्र घेतले. याप्रसंगी आमदार चैनसुख संचेती यांनी आपल्या भाषणात सांगितले की पी करीत असलेले ध्यानाचे कार्य कौतुकास्पद असून या कार्याला मी नेहमी सहकार्य करील. रामभाऊ महाराज झांबरे यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. या प्रसंगी मंचावर सुधीर मुहेकर, पी हिंदी चॅनेलच्या संचालिका सौ देवयानी ताई नवगजे, प्रा देवेश नवगजे, गजानन डोंगरकार, अशोक गोविंद पाटील यांच्यासह मान्यवर मंचावर उपस्थित होते.